MahaDBT योजनेमधून कृषी यांत्रिकीकरणामधून जर तुम्हाला कोणती अवजारासाठी निवड झाली असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी कोणती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, या व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर मित्रांनो, या कोणती कागदपत्रे आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत त्याची यादी आपण पुढे व्हिडिओमध्ये दिलेलो आहोत. चला तर न वेळ करता जाऊया मूळ मुद्द्यावरती. तर मित्रांनो, MahaDBT या पोर्टलवरून जर आपल्याला कृषी यंत्र समजा ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर चलित जे अवजार आहेत त्यांच्यासाठी जर निवड झाली तर आपल्याला कोणती कोणती कागदपत्रे अपलोड करावीत याची यादी इथे दिलेली आहे. या यादीमध्ये सुरुवातीला आपण अनिवार्य जे आहे ते आपण सुरुवातीला पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला लागणार आहे ते म्हणजे <clears throat> यंत्राचे कोटेशन. कोटेशन म्हणजे आपण जे काही यंत्र घेणार आहोत त्याची रक्कम जी आहे ते कोटेशन म्हणून दिली जाते, ती आपल्याला अनिवार्य म्हणून पहिलं कागदपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे यंत्राचा टेस्ट रिपोर्ट. टेस्ट रिपोर्ट म्हणजे आपलं जे यंत्र आहे ते कोणत्याही यंत्राला एक टेस्ट केलेलं रिपोर्ट असतं, त्याच्याशिवाय आपल्याला जे काही अपलोड केल्यानंतरच आपल्याला जे अनुदान आहे ते मिळणार असतं. त्याच्यानंतर लागतो आपल्याला ट्रॅक्टरचा RC book. हे फक्त ट्रॅक्टर चलित यंत्राकरिताच आपल्याला ट्रॅक्टरचे जे RC book आहे ते लागणार आहे. ज्यांच्या नावानं हे लागलेलं आहे त्यांच्या नावानंच ट्रॅक्टरचं RC book हे असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला 4 नंबरचा जो आहे तो म्हणजे आपल्याला बँक पासबुक, आपल्याला ज्या शेतकऱ्याचं बँक अकाउंट आहे, पासबुक आहे त्यांचंच बँक पासबुक आपल्याला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर आवश्यक असेल तर आपण इतर देखील कागदपत्रे आपण जोडू शकतो. उदाहरणार्थ संयुक्त खातेदार असल्यास संमतीपत्र, वैध जात प्रमाणपत्र. इथे जर तुमचं कास्ट असेल तर तुम्हाला हे देखील अनिवार्य कागदपत्र अपलोड करावं लागणार आहे. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र तुम्हाला इथे अपलोड करावे लागणार आहे. त्याच्यानंतर शॉप डीलरशिप प्रमाणपत्र हे देखील आवश्यक असेल तर, जर तुम्ही निवडला असेल तरच आपल्याला हे कागदपत्रे जे आहेत ते अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, हे जे डॉक्युमेंट आहेत ते विविध ज्या आवश्यक 7 दिवसाच्या आत तुम्हाला हे अपलोड करावे लागणार आहेत. जर तुम्ही 7 दिवसाच्या आत जर कागदपत्र अपलोड केली नसेल तर तुमचा जे काही अर्ज आहे तो अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. मित्रांनो, हे जे कागदपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला खरेदी करायचं जे पूर्वसंमतीपत्र आहे ते प्राप्त झाल्यानंतरच आपल्याला संबंधित अवजार खरेदी करायचं आहे. डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे यावरती मी आजच व्हिडिओ अपलोड करणार आहे, आपण त्या व्हिडिओला देखील पाहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.